जर तुम्हाला जिभेवर रेंगाळणाऱ्या चवीचा अनुभव घ्यायचा आहे, चला तर मग तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत पुणे सोलापूर महामार्गावरच्या मांजरी इथल्या रुबाब फॅमिली रेस्टॉरंटमध्ये, जिथे तुम्हाला मिळेल अस्सल मांसाहारी आणि चविष्ट शाकाहारी सोबत बरंच काही. चला तर मग आपण या रेस्टॉरंटबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. रुबाब फॅमिली रेस्टॉरंट, जिथे तुम्हाला मिळेल अस्सल चवीसोबतच फ्रेश ॲम्बियन्स. इथले काही खास पदार्थ आहेत ज्यासाठी खाद्यप्रेमी इथे आवर्जून येतात, जसं की मुर्ग मुसल्लम, क्रिस्पी प्रॉन्स आणि या सगळ्यांमध्ये नॉनव्हेज लवर्ससाठी जास्तीत जास्त पसंतीस उतरलेला पदार्थ म्हणजे तंगडी कबाब. इथे खाण्यासोबतच गाणी देखील अनुभवायला मिळतात. प्रत्येक वीकेंडला इथे असते खास गाण्यांची पर्वणी, ज्यामध्ये तुम्ही मंत्रमुग्ध होऊन आपला वीकेंड एन्जॉय करू शकता. त्याचबरोबर इथे आहे लहान मुलांना खेळण्यासाठी खास प्ले गार्डन, ज्यामध्ये मुलं आनंदाने खेळू शकतात. प्रशस्त पार्किंग, स्वच्छ किचन आणि आदरातिथ्य जपणारा स्टाफ ही इथली ठळक वैशिष्ट्य आहेत. याबद्दल काही खाद्यप्रेमी मनापासून कौतुक करतात.
माझं नाव नम्रता बाळासाहेब पाटील. सध्या मी जॉब करते सॉक इंजिनियर. मी सोलापूर जिल्ह्याची सरचिटणीस पण आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पवार साहेबांच्या गटातून. गेले 2 वर्ष झालं मी कंटिन्युअस रुबाबमध्ये येते, पण इथला टेस्ट, इथली ॲम्बियन्स, परत स्टाफ कंटिन्युइटी, क्लीननेस अतिशय अतिशय सुंदर आहे. एक कम्प्लीट म्हणजे माझी फॅमिली कम्प्लीट फॅन आहे आणि सगळे तर ऑब्व्हियसली सगळेच डिश आवडतात खरं तर, पण सगळ्यात फेवरेट माझी कोफ्ता शाम सवेरा आहे. लाईक सॅटर्डे संडे माझा स्पेसिफिक स्पॉटच हा असतो की रुबाबला जायचं आणि जेवण करायचं. नक्की सगळ्यांनीच व्हिजिट केलं पाहिजे.
या हॉटेलमध्ये साधारणतः मी 3 वर्षापासून, जेव्हापासून हे ओपन झालं तेव्हापासून मी रेग्युलरली येतो. इथली एकंदर सर्व्हिस, खाण्याची चव आणि मिळणारी इथं एकंदर हॉस्पिटॅलिटी बघता हे नेहमी फॅमिलीने यावं असं हे हॉटेल आहे. अगदी लहान मुलांसोबत यावं असंही आहे, कारण लहान मुलं खेळण्यासाठी त्यांच्या चिल्ड्रन किड्स स्पेस त्यांनी ठेवलेला आहे, त्या ठिकाणी मुलं आरामात खेळू शकतात. त्यानंतर प्रॉम्प्ट तुम्हाला सर्व्हिस इथं मिळते. त्याशिवाय तुमचा जो सर्व्हिस स्टाफ आहे, एकंदर मॅनेजमेंट आहे, हे खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि आलेला कस्टमर नक्की नाराज होणार नाही याची पूर्णपणे इथं काळजी घेतली जाते. एवढं सगळं बघता माझा रिव्ह्यू याबद्दल, हॉटेलबद्दल खूप पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे मी नेहमी अगदी म्हणाल तर आता स्टाफ सुद्धा बऱ्यापैकी मला ओळखतोय, कारण मी रेग्युलर येत राहतो. तर खूप चांगलं आहे. या एरियामध्ये असं थोडंसं फॅमिलीने येऊन बसावं आणि एन्जॉय करावं. शिवाय तुम्ही हे नवीन जे सुरू केलेले विकेंडचे प्रोग्राम्स आहेत, जे लाईव्ह सिंगिंग होतं, लाईव्ह प्रोग्राम्स होतात, हे खूप एंटरटेनिंग राहतात. खूप छान आहे, मस्त आहे. I am happy.
तर आज आपण आता आलो आहोत मांजरी इथल्या रुबाब फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आणि रुबाब फॅमिली रेस्टॉरंटचे ओनर आपल्या सोबत आहेत.
खरं तर ह्या हॉटेलची सुरुवात 3 वर्षापासून झाली आणि आमच्या 3 मित्रांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने हे रुबाब फायर आईस फूड, फायर आईस फूडचं एकत्रित झाल्यानंतरच बनलेली जी गोष्ट आहे ती ही रुबाब आहे. एखादं चांगलं फॅमिली रेस्टॉरंट आमच्या भागामध्ये फॅमिलीसाठी नव्हतं, ह्याची एक खंत आमच्या सर्वांच्याच मनामध्ये होती. मग त्याच्यातूनच एक विचारात आलं की एक फॅमिली रेस्टॉरंट एक चांगल्या पद्धतीचं आपल्या या ठिकाणी करावं, म्हणून सोलापूर हायवेला या ठिकाणी आम्ही ही सुरुवात केली. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे ओपनिंगला आले असता आमची खासियत तंगडी कबाब चिकनचा एक चांगला पदार्थ या ठिकाणी होता, तर तो त्यांना अतिशय मनापासून आवडला. त्यानंतर ह्या भागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे त्यांना आपण एक फ्रॉन्स, क्रिस्पी फ्रॉन्स असा एक पदार्थ वेगळ्या पद्धतीने आमच्या रुबाबमध्ये बनतो, तो त्यांना आवडला होता आणि त्यांनीही त्याची प्रशंसा खूप मनापासून केली होती. आमच्या रुबाबचं एक बुकलेट आम्ही तयार केलेलं आहे, म्हणजे ज्यावेळेस रेसिपी तयार केलेली आणि या रेसिपीमध्ये त्याचं बुकलेट प्रमाणे जरी शेप बदलले तरी त्याची चव का बदलत नाही, कारण त्या बुकलेट प्रमाणे प्रत्येक मेनू आधी तो शेप बनवला जातो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला किचन मध्ये घेतो. त्याच्यामुळं कायम आधीपासूनच जशी सुरुवात झाली तीच चव आणि त्याच पदार्थाचा त्याच पद्धतीने त्या टेबलवरती येण्यासाठी आम्ही 100% रुबाबमध्ये प्रयत्न करतो.
अस्सल चवीसाठी प्रसिद्ध असणारं रुबाब फॅमिली रेस्टॉरंट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या खाद्यप्रेमी मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.